नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे निवृत्ती आणि डेथ ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत समाविष्ट असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे निवृत्ती आणि डेथ ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी बुधवारी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. या निर्णयामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. कार्मिक, लोक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाने गेल्या अकरा वर्षामध्ये अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा केलेल्या आहेत. U P S, N P S आणि ओल्ड पेन्शन स्कीम या दोन्ही योजनेतील फायदे आता एकत्र करून ती राबवली जात आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन आणि निवृत्तीनंतरचे फायदे मिळणार आहेत. यू पी एस अंतर्गत समाविष्ट कर्मचारी आता नागरी सेवा अंतर्गत नियम दोन हजार एकवीसनुसार निवृत्ती आणि डेथ ग्रॅज्युटी लाभासाठी पात्र असणार आहेत. All India N P S employees फेडरेशनचे अध्यक्ष यांनीसुद्धा सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले केलेले आहे आणि सरकारने उचललेले हे ऐतिहासिक आणि आवश्यक पाऊल आहे असेही मत व्यक्त केलेले आहे.